वरती रास्ता रोको आहे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये, त्यामुळे कोल्हापूर जिल्हा पोलीसच्या वतीने एक चांगला बंदोबस्त लावण्यात आलेला आहे. जे जे ट्रॅफिकला काही अडथळा होऊ नये त्यामुळे आम्ही पूर्ण नियोजनपणे दोघे बाजूचं जे ट्रॅफिक आहे त्यांच्यासाठी प्रॉपर डायव्हर्शन दिलेलं आहे की पब्लिकला कमी ते कमी त्रास होईल, कोणाला त्रास न होताना ते आजचा बंदोबस्त पार पडेल असा सगळ्यांना आव्हान.
राजू शेट्टींना नोटीस देण्यात आली, किती नेत्यांना नोटीस दिलेली आहे, त्यांची समजूत काढण्यात
जमाबंदीचा आदेश लागू आहे, त्या अनुषंगाने आम्ही 15 ते 20 जे रिप्रेझेंटेटिव्ह आहे त्यांना नोटीस देण्यात आलेली आहे.
आंदोलकांना नेमकं काय आता तुम्ही आवाहन कराल? आता बंदी आदेश आहे, कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते.
आणि इथपर्यंत आंदोलकांना पोहोचू दिलं जाणार.
आंदोलनकारीला तेच आव्हान आहे की कुठेही रास्ता रोकोमध्ये पब्लिकला त्रास होऊ नये. जे संविधानिक मार्गाने प्रत्येकाला अधिकार आहे, पण कॉमन पब्लिकला ट्रॅफिक अडथळा होऊ नये असं आवाहन करतो. पोलीस पूर्णपणे ते इन्शुअर करणार की ट्रॅफिकला कुठेही अडथळा होता कामा नये आणि आजचा जे बंदोबस्त आहे शांततेने पार पडेल.
महामार्गावरती वाहतूक देखील व्यवस्था झालेली आहे,
दोघी बाजूची वाहतूक जी आहे, पुणेकडून येणारी आणि बेंगलोरकडून येणारी, त्यांची व्यवस्था केलेली आहे. हेवी व्हेकल्सचा आम्ही वेगळा प्लॅन तयार केलेला आहे आणि जे छोटे कार्स आहेत त्यांना डायव्हर्शन करून ते कसं लवकर ते लवकर ट्रॅफिक ड्रेन होतील अशी व्यवस्था केलेली आहे.
प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला आता प्रचंड विरोध होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज संपूर्ण राज्यव्यापी 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ विरोधी कृती समितीनं आंदोलन पुकारलेलं आहे, चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. आपण सध्या आहोत कोल्हापुरातल्या पुणे बेंगलोर महामार्गावर आणि इथं मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर शक्तीपीठ महामार्ग हा राज्य सरकारचा महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि हा रेटण्याचा जो प्रकल्प आहे तो सरकार करत आहे. खरं तर विधानसभा निवडणुकीपूर्वी शक्तीपीठ महामार्गाची अधिसूचना रद्द झाल्याचे काही नेत्यांनी सांगितलं होतं, मात्र विधानसभा निवडणूक झाली आणि महायुती सरकार अस्तित्वात आल्यानंतर कुठेतरी हा प्रकल्प रेटण्याचं काम जे आहे ते सरकारकडून करण्यात येत आहे. आणि याच पार्श्वभूमीवर माजी खासदार राजू शेट्टी असतील, काँग्रेसचे आमदार सतेज पाटील असतील, यांच्या नेतृत्वाखाली 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी ह्या महामार्गाला तीव्र विरोध केलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी मोजणी सुरू असताना देखील ही मोजणी उधळून लावलेली शेतकऱ्यांनी आहे. मात्र सरकार कुठेतरी अजून देखील हा शक्तीपीठ महामार्ग करण्याच्या भूमिकेत आहे. त्यामुळे याच्या विरोधात शेतकरी देखील आक्रमक झालेले आहेत आणि याच पार्श्वभूमीवर आज 12 जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी राजू शेट्टी आणि सतेज पाटील यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन पुकारलेलं आहे. 12 जिल्ह्यात हे चक्काजाम आंदोलन आणि कोल्हापुरातल्या पुणे बेंगलोर महामार्गावर हे आंदोलन होणार आहे. याच पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आले आपल्याला पाहायला मिळत आहे. प्रशासनानं खबरदारी देखील घेतलेली आहे. ही या पुणे बेंगलोर महामार्गावरील वाहतूक देखील पर्यायी मार्गाने वळवण्याचं काम जे आहे ते प्रशासनाने केलेलं आहे आणि पोलीस प्रशासनाने देखील आता आंदोलकांना जे आहे ते कायदा सुव्यवस्था बिघडू नये यासाठी आवाहन देखील केलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर राजू शेट्टी असतील किंवा अन्य आंदोलक असतील यांना देखील नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि सहकार्य करावं पोलीस प्रशासनाला असं आवाहन देखील पोलीस प्रशासनाने केलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, Kolhapur.